जेव्हा जेव्हा असं खाजवलं जातं की मराठा समाजाची हवा संपली तेव्हा मराठी पूर्ण ताकदीने येते. तर मी तर म्हणतो सगळ्यांनी आता असा ट्रेंड करावा की मराठ्यांची हवा गेली नाही, उलट तसं म्हणावं त्यांनी. आता ते ट्रेंड चालू करावं की आता यांची हवा राहिली नाही. कारण पावणे दोनशे एकरमध्ये जवळजवळ पावणे दोन कोटी लोक आले होते. बच्चू कडू यांनी आंदोलन केलं, त्यांनाही थांबवण्यात आलं, सहा आठ महिन्याचा वेळ देण्यात आलं. दिल्लीतून शेतकऱ्यांसाठी काहीतरी निधी मिळाला पाहिजे, कर्ज संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. इंदिरा गांधी एअरपोर्टला उतरल्यानंतर त्या ठिकाणाहून महाराष्ट्र सदन या ठिकाणी मुक्कामी जाणार आहोत.
पण मात्र काही जण म्हणत होते आता हवा राहिली नाही, आता कोणी पाठीमागे नाही, एकटेच फिरतायत.
नाही, उलट तसं म्हणावं त्यांनी. आता ते ट्रेंड चालू करावं की आता यांची हवा राहिली नाही. कारण जेव्हा जेव्हा यांनी आमची हवा गेली, हवा काढण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला पाहिलं तुम्ही चौदा ऑक्टोबरला पावणे दोन कोटी लोक, पावणे दोनशे एकरमध्ये जवळजवळ पावणे दोन कोटी लोक आले होते. आणि पुन्हा हवा गेली हवा गेली म्हणत होते. नारायणगडला त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. पहिला मराठ्यांचा दसरा मेळावा ते लोकांनी पाहिलं. त्यानंतर पुन्हा हवा गेली हवा गेली म्हणले, आत्ताचा दसरा मेळावा मराठ्यांचा सगळ्यांनी पाहिलेला आहे. आणि पुन्हा हवा गेली हवा गेली म्हणले होते. तर मुंबईला जेव्हा आपण शेवटची वारी मुंबईवर स्वारी आत्ता घेऊन गेलो तेव्हाही पाहिलेलं आहे. जेव्हा जेव्हा असं खाजवलं जातं की मराठा समाजाची हवा संपली तेव्हा मराठी पूर्ण ताकदीने येते. तर मी तर म्हणतो सगळ्यांनी आता असा ट्रेंड करावा की मराठ्यांची हवा गेली म्हणजे मराठी डबल ताकदीनं पुन्हा येणारी. चॅलेंज लावून सांगतो मी.
मग पुन्हा एकदा दिल्लीला भगवं वादळ पाहायला मिळेल का?
भगवीचे सगळीकडे भगवच वादळ आहे. आणि ते दिल्लीला काय झालेलं, थोडा विसर पडलेला आहे भगव्या वादळाचा. हे काय करते, मंदिर मंदिराच्या याच्यात त्याच्यात हे कन्वर्ट करते. सगळे हिंदुत्ववादी हिंदू लोक आणि आमच्यासोबत मुस्लिम, दलित, सगळे अठरा पगड जातीचे लोक दिल्लीवर येणार आहे. काहीतरी न्याय मागण्या, आता मागण्या तरी काय आहे की आज एवढं शेतकऱ्यांचं नुकसान झालं साहेब, अजूनही लो शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. बच्चू कडू यांनी आंदोलन केलं, त्यांनाही थांबवण्यात आलं, सहा आठ महिन्याचा वेळ देण्यात आलं. शेतकऱ्यांचा कष्टकऱ्याचा कोणी आवाज बनत नाही. मनोज जरांगे पाटील हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं लेकरू आहे, शेतकऱ्यांची जाण आहे. त्यामुळं आता पुन्हा लोकांना तो विश्वास निर्माण होऊ शकतो की दिल्लीला जाऊन हे संसदवाल्यांना, खासदारांना सांगून दिल्लीत दिल्लीतून शेतकऱ्यांसाठी काहीतरी निधी मिळाला पाहिजे, कर्ज संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, लाईट मिळाली पाहिजे, पाणी मिळाले पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजे, नवीन उद्योगधंदे आले पाहिजे. या मागण्या कोणीतरी करायला पाहिजे. आणि हे कशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील मॅनेज होत नाही म्हणून ह्या सगळ्या गोष्टी ते मान्य करून घेऊ शकते. ते कशाच्या बळावर की एकीच्या बळावर, ताकदीच्या बळावर. आणि कुठलंही हे जर बघितलं, सत्ता बघितली तर जोपर्यंत ताकद एकवटत नाही हे लोक झुकत नसतात राजकीय लोक. त्यामुळे ती पूर्ण ताकद निर्माण करण्याचं काम पूर्ण भारतभरातून आम्ही करू शकतो आणि ती ताकद आम्ही पुन्हा दिल्लीला दाखवून देऊ शकतो.
पण मात्र काही जण म्हणतात की जरांगे पाटलांना आता राष्ट्रीय नेते व्हायचंय, कारण की महाराष्ट्राचे ते नेते झाले, पण आता राष्ट्रीय नेते व्हायचंय.
राष्ट्रीय नेते नेते म्हणजे त्यांना असं काही राजकारणाचा गंध नाही आहे. जर व्हायचं असतं तर मुख्यमंत्रीपदाची लोक तर म्हणे मुख्यमंत्री होऊ शकते, आणि पुरं सरकार आपले येऊ शकते, आमदार. त्यांच्या डोक्यात ती राजकारणाची हवा घुसली नाही, तुम्ही बघितलेलं आहे. नाही तर कित्येक उमेदवार उभे करून त्यांनी ताकद आजमावली असती, पण ती ताकद खर्ची घालायची नाही. सगळ्या जा सगळ्या पक्षाचे लोक आपल्या स आपल्यासोबत आहेत, त्यामुळे कुण्याही पक्षाला विरोध न करता जे बी सरकारमध्ये असेल त्यांच्या विरोधात आंदोलन उभा करून आपल्या मागण्या मान्य करून घ्यायच्या, हीच खरी ताकद असते. कुठल्याही ते एखादं राजकीय पक्षाचं लेवल त्यांनी लावलं तर समाज दुसऱ्या पक्षाचा लोक विरोध करते, ते बाजूला जाते, ती फूट होऊ नये म्हणून त्यांनी आजपर्यंत राजकारणाचा कसलाही गंध त्यांनी घेतलेला नाही.
आता जरांगे पाटील हे फ्लाईटनं जाणार आहेत, एकंदरीत त्यांचं शेड्यूल काय असणार आहे? म्हणजे अनेक जण दिल्लीला जायचं म्हणतायत, पण मग त्यांना या गोष्टी माहीत नाहीत.
दिल्ली ही भारत देशाची राजधानी आहे आणि दिल्ली जाणं तेवढं सोपं नाही सगळ्यांना, कारण का ट्रॅफिक प्रचंड असते. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आम्ही पंधरा तारखेला संध्याकाळी साडेचारच्या विमानाने या ठिकाणाहून संभाजीनगर या ठिकाणाहून जाणार आहोत. इंदिरा गांधी एअरपोर्टला उतरल्यानंतर त्या ठिकाणाहून महाराष्ट्र सदन या ठिकाणी मुक्कामी जाणार आहोत. सकाळी उठल्यानंतर शौर्य पाटील यांच्या घरी सांत्वनपर भेट देणार आहोत. त्या ठिकाणाहून पुन्हा महाराष्ट्र सदन या ठिकाणी जाऊन संध्याकाळी साडेचारच्या विमानाने संभाजीनगर या ठिकाणी येणार आहे आणि इथून मनोजदादा पुन्हा आपल्या राहत्या घरी जाणार आहेत. त्यामुळं सगळ्या बांधवांना एक विनंती आहे, जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येकापर्यंत शेअर करा, कारण काही बांधव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या आंतरवाली सराटी या ठिकाणी त्यांना भेटायला येतात किंवा संभाजीनगर या ठिकाणी कोणाला स्वागताला यायचं असलं तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा म्हणून हा व्हिडिओ प्रत्येकाने जास्तीत जास्त शेअर करा. आणि या चॅनलवर नेहमी आपल्या आंदोलनाच्या असतील, काही अपडेट असतील तर त्या मिळत असतात, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या कॉमेंट खाली नक्की लिहा.